Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार दिलीपराव मोहिते पाटील यांचा प्रचाराचा झंझावात सुरू असून खेड तालुक्याच्या पूर्व भागामध्ये दौरा करत अनेक भागातील मतदार बंधू भगिनी यांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी काळूराम घोडके यांच्यासोबत.
तुम्ही आता एक सांगितलं की विकासासाठी आहेत दमदार म्हणून दिलीपराव मोहिते पाटलांनाच करावा आमदार. याचं कारण की ते विकासासाठी दमदार आहेत, त्यांचं कर्तृत्व चांगलं आहे, नेतृत्व जबरदस्त आहे आणि वक्तृत्व चांगलं आहे. त्या अनुषंगाने आपण गावाला काय प्रेरणा देणार आहात?
गावाला प्रेरणा आणि विनंती अशीच असणार आहे की जो आपली कामं करतो, मागाल ते आपल्याला मिळतंय. रस्ते मिळतात, पूल मिळतात, सगळं काय मिळतंय आपल्याला. मग आपण इकडे तिकडे चाचपडण्यापेक्षा आपल्या हक्काच्या माणसाकडे जावं आणि हक्काच्या माणसाकडे जाऊन आपली मागण्या मागाव्यात, 100% आपलं काम होईल.
महाराष्ट्र अण्णा, ताकद खेड तालुक्याची, सर्वसामान्य मतदार राजांची, नवे वर्ष नवी आशा आणि विकास हीच घड्याळ, म्हणजे घड्याळ हीच विकासाची दिशा आहे.
जय महाराष्ट्र.
तुम्ही कामासाठी आज दमदार म्हणून पुन्हा पुन्हा ह्या जनतेने तुम्हाला केलेलं आहे आमदार. आता या पुढील भावी काळासाठी तुम्ही जर आमदार झाले त्यानंतर एक मंत्रिपदाचा तुरा खांद्यावर म्हणजे खवणार आहात, तर ह्या पुरा पट्टा सुजलाम सुफलाम कसा होईल मग?
आपल्याला मी आत्ताच सांगितलं की कळवडीचं पाणी पूरपर्यंत आणण्याचा निर्णय झालेला आहे. आम्हाला 5 वेळा हे बंधारे भरून देण्याच्या संदर्भातला निर्णय सरकारने घेतला. 12ही महिने पाणी आमच्या नदीमध्ये राहील आणि हा एरिया सुजलाम सुफलाम होईल. त्याचबरोबर या परिसरामधले जे ACZ आहे त्याच्यामध्ये अनेक कंपन्या आता यायला लागल्या. मिंडासारखी कंपनी 100 एकरमध्ये आली, तिथे रोजगार उपलब्ध होईल. आम्ही आता ऐकतोय त्याप्रमाणे भारत फोर्ज कंपनीसुद्धा ही या परिसरामध्ये येते. या सगळ्या कंपन्याला की रोजगार उपलब्ध होईल, हाताला काम मिळेल, त्याचबरोबर शेतीला पाणी मिळेल आणि हा एरिया आपला सुजलाम सुफलाम होईल.
अण्णा, full time, part time, any time आणि ऑन ड्युटी 24 तास तुम्हाला ही ऊर्जा कशी मिळते विकास कामासाठी?
मला लोकांची कामं केली की आनंद वाटतो आणि लोकांचं समाधान ही माझी ऊर्जा आहे, त्यामुळे मी 24 तास काम करतो.
अण्णा, तुमचं जबरदस्त वक्तृत्व आहे, जबरदस्त कर्तृत्व आहे आणि उत्तम नेतृत्व आहे. कारण खंबीर नेतृत्वातून तुम्हाला यापूर्वी पाठीमागं म्हणजे राष्ट्रपतींच्या हस्ते एक असं बहाल झालेला आहे किताब, त्या अनुषंगाने आपण हे प्रेरित कसं केलेलं आहे?
माझं नेतृत्व खंबीर आहे, वक्तृत्व चांगलं आहे आणि कामही चांगलं आहे, म्हणून माझ्या पक्षामध्ये किंवा महायुतीमध्ये मला एकट्यालाच उमेदवारी द्यायचा आग्रह कार्यकर्त्यांनी धरला. इतर पक्षामध्ये अनेक जण इच्छुक होते, त्यामुळं आघाडीत बिघाडी झाली. महायुती एक संघ आहे.
अण्णा, यश कधी दूर न राहावे, कीर्तीला असा आकार यावा आणि तुम्ही आता विकास कामाच्या माध्यमातून फुलवलेला प्रत्येक क्षण साकार व्हावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, Maharashtra live TV news.
Live Maharashtra, हा तुमची साथ आमची.